अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे अद्रकचा प्लॉट आणि अद्रकचा आता पाला बसून जवळपास दीड महिना झाला आहे आणि जमिनीमध्ये अद्रक आहे. आता टेम्परेचर दिवसेंदिवस वाढणार आहे, तर आपल्याला जमिनीमधला कंद सुरक्षित ठेवण्यासाठी काय उपाययोजना करावा लागते याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आता जो कंद आहे त्याला उन्हापासून संरक्षण मिळणे किंवा एखाद्या बुरशी त्याच्यावर अटॅक होऊ नये, बेना चांगला राहावा, याच्यासाठी जर आपल्याला आता ज्यांनी अद्रकचा प्लॉट ठेवलेला आहे, जे लोक जून जुलैमध्ये अद्रक देणार आहेत त्यांनी आजच्या आताच्या परिस्थितीमध्ये जमिनीमधून ट्रायकोडर्मा हर्जिनियम एकरी एक लिटर आणि सुडोमोनास फ्लोरेसेन्स एकरी एक लिटर सोबत बॅ बॅसिलस सबटिलिस एक लिटर असे हे तिन्ही मिळून एकरी एक एक लिटर जर आपण जमिनीतून जर सोडलो तर हा आपला जमिनीमधलं जे कंद आता आहेत ते चांगल्या पद्धतीनं राहील, जेणेकरून त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या बुरशी वगैरे वाढणार नाहीत. आणि आता पाला पूर्ण बसून गेल्यामुळे जमिनी तापती आहे, तर त्याला रोजच्या रोज आपण कमीत कमी एक घंटा तरी पाणी दिलं गेलं पाहिजे. धन्यवाद.